वाघमारे यांचा पठ्ठा अशी एक जबरी कुस्ती मैदानात लागलेली आहे.
शेख अहमद मुल्ला यांच्याकडून फरास 11,000ची देणगी देण्यात आलेली आहे.
इम्रान मुल्ला यांच्या मनाला आनंद वाटून माझ्या कुस्ती कॉमेंट्रीचं कौतुक करून माझ्यासाठी 100 रुपये बक्षीस दिलेला आहे आणि मी मुल्ला साहेबांचा मनापासून आभारी आहे. माझ्या डोक्यावरती कायमच मुल्ला साहेबांचा हात आहे. असे इम्रान मुल्ला साहेब यांचा मी मनापासून आभार. आणि इकडं वांगीचा नागराज बिराजदार पैलवान संपलेल्या कुस्तीमध्ये विजयी झालेला. नागराज बिराजदार वांगी गावचा पैलवान मैदानातून फिरतोय, संपलेल्या कुस्तीमध्ये विजयी झालेला. हा बिराजदार पैलवान या गावचा विजय झालेला. त्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. 23 मे 2025 वार शुक्रवार मंद्रुप मुक्कामी एक भव्य आणि दिव्य कुस्त्याचं मैदान रेवणसिद्ध मेंढगुदले जाहीर करतायत. नंबर 1 युट्यूबचा बादशाह पैलवान देवा थापा नेपाळ विरुद्ध हरियाणा अशी कुस्ती नंबर 1 ला होणार आहे 23 मे 2025. रेवणसिद्ध मेंढगुदले सिद्धेश्वर एक्सप्रेस न्यूज चॅनलच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त एक भव्य आणि दिव्य कुस्त्याचं मैदान या ठिकाणी जाहीर करतायत. 22 हा बर एक चुक. रेवणसिद्धांना तुम्ही सत्कारासाठी या की हो. बरोबर बोलवते तुम्हाला कमिटी या ठिकाणी. शामराव हंडे साहेब बोलवतायत. हंडे साहेब हा रेवणसिद्धांना या सत्कारासाठी बोलवतायत. गौरीशंकरांना तुम्ही सुद्धा यायचा. माननीय आमदार सुभाष देशमुख साहेबांचे निकटवर्तीय म्हणून ज्यांचा नाव लौकिक आहे असे गौरीशंकर मेंढबुद्दे यांना
सरदार नगरे यांच्याकडून 5,000 कुस्ती लावण्यात येत आहे. सरदार नगरे, सरदार हुसेन नगरे यांच्याकडून 5,000ची कुस्ती लावण्यात येत आहे.
सरदार नगारे वडकबाळकर नागनाथ शिंदे हात वरती करायचा आहे केगावचा, आपल्या वजन गटातला सोलापूर युनिव्हर्सिटीचा चॅम्पियन आणि प्रभाकर दोन्ही पायाला निक्याप लावलेला तगड्या उंचीचा अतिशय गरिबीतला पोरगा. फक्त 20 गुंठा शेती आहे या पोराला, 20 गुंठा राहण्यापुरती जमीन आहे, पण अखंड कर्नाटक आणि महाराष्ट्रामध्ये गाजत असलेला पोरगा. गेल्या वर्षी वडिलांचं छत्र हरवलं, अशा वेळेस कुस्ती संपणार की काय वाटायला लागलं, पण परत एकदा या पोरानं तयारी चालू केलेली आहे. प्रभाकर हनुमाने मंद्रुपचा, विठ्ठल बंडगर यांचा पट्टा.
शेख अहमद हुसेनी मुल्ला यांच्या स्मरणार्थ आसिफ मुल्ला यांच्याकडून लावण्यात येत आहे. शेख अहमद हुसेनी मुल्ला यांच्या स्मरणार्थ आसिफ मुल्ला यांच्याकडून 11,000ची कुस्ती लावण्यात येत आहे. रोहन शेठ मेनगुले साहेब.
आणि रोहित पवारने कब्जा घेतलेला दिनेश भोसलेचा. अशी जोडीला जोड आणि तोडीला तोड कुस्ती मैदानात लागलेल्या. बबलू हनुमाने आणि सुलेमान शेख तुम्ही कुस्ती करायचा. बबलू हनुमाने मंद्रुपचा शेजारच्या गावचा पैलवान, शालेय कुस्ती स्पर्धेमध्ये अनेक वेळा पदका मिळवणारा आणि समोरचा सुलेमान शेख अंत्रोळीचा पोरगा आणि सराव करतोय कामतीला. रामा रेवप्पा खडाखडे यांच्या वतीनं महिना 1000 रुपये इनामाची शेवटची कुस्ती. संपलेल्या कुस्तीमध्ये संकेत शिंदे मंद्रुपचा, विठ्ठल बंडगर यांचा पट्टा विजय झालेला आहे. अतिशय गरिबीतला पोरगा आणि त्याचे वडील या ठिकाणी उपस्थित आहे. आपुलिया हित जे असे जागता, धन्य माता पिता तयाचिया, वही कन्या पुत्र होतील जे सात्विक, तयाचा हरेक.
बल्ले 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 बल्ले, वा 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 वा. फेटा फेटा मारायला कुठे ते फेटा मारणार आहे. हॅलो.
पैलवान कॅशियर वरती कुणी जाऊन पडू नका.
फेटा मारणार आहे.
फेटेवाले.
फेटेवाले. ते फेटे.
संकेत शिंदे या पैलवानासाठी इम्रान मुल्ला यांच्याकडे 100 रुपये बक्षीस झालेला, तुम्ही द्या त्याला.
धरमराज रामा खडाकडे यांच्याकडून 11,000 रुपयाची कुस्ती लावण्यात आलेली आहे. धरमराज रामा खडाकडे यांच्याकडून शेवटची 11,000ची कुस्ती लावण्यात आलेली आहे.
आणि भोसल्याने कब्जा घेतलेला तिकडं. अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेणारा पैलवान आणि आकडी डाव येतोय तो रोहित पवार.
गाडी भरतोय. एकेरी कुस्ती लढण्याचा प्रयत्न आणि काहीतरी झालं. संपलेल्या कुस्तीमध्ये रोहित पवार, महाराष्ट्र चॅम्पियन चंद्रकांत काळे यांचा पठ्ठा विजय झालेला.